नमस्कार मंडळी, जळगाव खानदेश बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आज पंचायत समिती मुक्ताईनगर येथे rohini khadse यांच्या अध्यक्षतेखाली कुरा ग्रामपंचायतचे सरपंच Dr BC Mahajan यांनी रखडलेल्या घरकुलांच्या हप्त्यांसाठी उपोषण मांडले होते. ते उपोषण सोडण्यासाठी BDO मॅडम प्रत्यक्ष येऊन लेखी स्वरूपामध्ये त्यांना आश्वासित केले व त्यांना सांगितले की आम्ही लवकरच या निर्णय मार्गी लावू, असे आश्वासित केल्यानंतर हे उपोषण तात्काळ मागे घेण्यात आले.
गेल्या 6 महिन्यापासून मोदी आवास, शबरी, रमाई या योजनेच्या माध्यमातून पुऱ्या गावात 150 घरांना मंजुरी मिळाली आणि गेल्या 6 महिन्यात फक्त एकच हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यात आला. आणि ताई, आम्ही वारंवार पंचायत समिती त्या BDO मॅडम असतील, त्यांचे काही या घरकुलच्या संदर्भात काम करणारे अधिकारी असतील, त्यांना वारंवार भेटून विनंती केली, परंतु त्यांचं उत्तर आलं की शासनाकडचा पैसा उपलब्ध झालेला नाही, शासनाला पैसा दिलेला नाही, शासन पैसा देत नाही. आणि त्या अनुषंगाने आम्ही 11 जुलैला पहिलं निवेदन मॅडमला दिलं आणि या महिनाभरात लवकरात लवकर लाभार्थ्यांचे पैसे, दुसऱ्या हप्त्याचे पैसे, तिसऱ्या हप्त्याचे पैसे खात्यात जमा करा अशी मागणी केली. परंतु साधा त्या पत्राचं कुठल्याच प्रकारचं दखल या ठिकाणी शासनाने घेतली नाही आणि त्यामुळे गेल्या 8 तारखेला आपण या ठिकाणी उपोषणाचा इशारा या ठिकाणी दिला आणि आज 12 तारखेला आपण लाभार्थ्यांना घेऊन सर्व ग्रामपंचायतची आमची टीम, सोसायटीची टीम या ठिकाणी उपोषणाला बसली आहे. काही परिस्थिती इतकी वाईट आहे की एक एक 15-15 हजाराचा हप्ता आला आणि लोकांनी घरकुल आलं या आशेनं आपले जे काही घरं असतील ते घरं मोडले आणि घराला बांधकाम सुरुवात केली. काहींचे ओटे झाले, लेंटर लेवल झाली, काहींचे पूर्ण झाले. अनेकांनी कर्ज करून सगळं हे आपलं घर उभं करण्याचा प्रयत्न केला आणि फक्त आलेले आहे 15,000. खरं म्हणजे ताई, इतकं कठोर आणि नाकर्तेपणा या शासनाचा आहे की 6 महिन्यापासून दुसरा हप्ता टाकायला तयार नाही. तुम्ही घरकुल देण्याच्या ऐवजी, लोकांना घर देण्याच्या ऐवजी बेघर हे शासन करताय. इतकी वाईट अवस्था या गोरगरिबांच्या लाभार्थीची आहे. आणि त्यामुळे शासनाचं लक्ष केंद्रित करण्यासाठी आपण आज हे उपोषणाला सुरुवात केली आहे. मॅडमांचा मला फोन आला की आम्ही तुम्हाला लेखी स्वरूपात या ठिकाणी आश्वासित करतो, लवकरात लवकर निधी तुमचा आम्ही उपलब्ध करून शासनाकडे तुमचा प्रस्ताव सादर करू आणि निधी उपलब्ध झाला पाहिजे यासाठी प्रयत्न करू. परंतु मॅडम, आम्ही लेखी तुमची स्वीकारणार आहे आणि लवकरात लवकर जर आताही आणखी आम्ही संयमी लोक आहोत, ताईंचे आम्ही कार्यकर्ते आहे, त्यामुळे लवकरात लवकर जर निधी प्राप्त नाही झाला तर आमरण उपोषणाला आम्ही सर्वच सर्व या ठिकाणी, आता फक्त कुरा गाव आहे, याच्यानंतर पूर्ण तालुक्यासह आमरण उपोषणाला बसणार आहे, मतदारसंघासह बसणार आहे. आणि ताई, भेदभाव किती आहे शासनाचा? शहरासाठी 2.5 लाख रुपये आणि ग्रामीणसाठी 1,30,000 काही 35,000 रुपये, 1,20,000 अशी अवस्था आहे. शहरातले लोक मतदान करतात आणि ग्रामीण भागातले, खरं आहे, त्यांना मतदान आपल्याला करायचंच नाहीये. आणि त्यामुळे असा भेदभाव पण शासनाने करू नये आणि 2.5 लाख रुपयापर्यंत सरसकट सगळ्यांना लाभार्थ्यांना 2.5 लाख रुपयापर्यंत निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आणि मला खात्री आहे की ताई, तुम्ही आता आमदार होणार आहे, हे काळ्या दगडावरची रेष आहे आणि त्यामुळे 2.5 लाख रुपये तुम्हालाच या ठिकाणी करून द्यायचे आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिवशी कुरा गावातील सगळ्या घरकुल लाभार्थ्यांचे जे रखडलेले हप्ते आहेत ते मिळवण्यासाठी आपल्या सगळ्या परिसरातले सगळे लाभार्थी आणि त्यांचं नेतृत्व करत असलेले आपल्या कुरा ग्रामपंचायतीचे सरपंच Dr BC Mahajan, उपसरपंच, त्यांचे संपूर्ण ग्रामपंचायतचे सदस्य आणि आपल्या सगळ्या भागातील आपण सगळे त्रस्त झालेले नागरिक. खरं हा फक्त तुमच्या एकट्या कुऱ्हा भागातला प्रश्न नाहीये, तर आज आपण संपूर्ण मतदारसंघातला किंवा आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे भेडसावत आहे तर प्रत्येकाला ही अडचण आहे की एक तर शासनाने वेगवेगळ्या योजना जाहीर केल्यात, पण योजना जाहीर करत असताना जे आखडतं हात शासन घेत असतं, म्हणजे आता सगळ्यांचीच वाईट परिस्थिती अशी आहे की आता पावसाळा आहे, तुम्हाला आश्वस्त करण्यात आलं की आता आपण घरकुलं तुम्हाला पटापट देणार, हे करणार, सगळं सगळं सांगण्यात आलं. आपण आपली घरं पाडली, तिथे आपण उट्यापर्यंत काम केलं, कारण पहिला हप्ता दिला आणि मग लोकसभेची निवडणूक आटोपली, तुमचं काम थांबवून ठेवलं. म्हणजे कशा अडचणी देतात बरोबर सरकार. पण आता आम्हाला पावसाळ्यामध्ये आम्ही कोणाकडे जायचं? आम्हाला जर आम्ही आता साधारण कुठे आश्रय घेतलेला असेल तर पावसाळ्यात ते शक्य होत नाही, कारण पावसाळ्यामध्ये आज आम्ही दारोदारी किंवा घराच्या बाहेर येऊन पडलेलो अशी परिस्थिती प्रत्येकाची आहे. आज आपले पगार जर बघितले तुम्ही सगळ्या ज्या वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून आपल्या गरीब लोकांना प्रत्येकाला संजय निराधारचा असेल किंवा ज्या दुसरे सगळ्या पगाराच्या योजना असतील, हेही 6 महिने झाले आपले पगार निघालेले नाही आहेत. वारंवार आपण तहसील कार्यालयामध्ये चकरा मारतो, वारंवार पंचायत समितीमध्ये या सगळ्या गोष्टींसाठी पाठपुरावा करत असतो, पण अजूनही या लोकांना किंवा आपल्या या अधिकाऱ्यांना कुठेही घाम फुटताना दिसत नाही. आम्ही तर रोज आमच्या तक्रारी आहेच किंवा आम्ही रोज इथे येऊन येऊन ओरडून राहतो की आम्हाला काहीतरी या लोकांना, अरे गोरगरीब लोक आहेत, श्रीमंतांचे तुम्ही लाखोने कर्ज माफ करून राहिले आहेत, आम्ही टीव्हीवर बघून राहिलो ते अदानी अंबानी सगळे लोक लाखो रुपये करोडो रुपये घेऊन पळून जातात, त्यांचं सरकार काय करत नाही, पण या गरीब लोकांना एवढं त्रस्त करून ठेवलंय. पीक विम्याच्या अडचणी आहेत, शेतीमालाला भावच नाही, आपल्याला घरकुलासाठी आंदोलनं करावे लागतात, आपला हक्काचा जो आपल्याला संजय निराधार योजना असेल या योजनेच्या माध्यमातून जे 2 पैसे आपल्या हक्काचे भेटायचे तेही आपल्याला 6-6 महिने भेटत नाही, घर चालवायचं कसं ते समजत नाही. म्हणजे अडचणी अडचणींमध्ये आज पूर्ण नागरिक सगळे त्रस्त झालेले आहेत. न्याय मागायचा मायबाप सरकारला तर मायबाप सरकार आज आपल्याला वेळ द्यायला त्यांच्याकडे वेळ नाही अशी गंमत आहे. फक्त मोठ्या मोठ्या घोषणा आणि मोठ्या मोठ्या घोषणांच्या माध्यमातून मोठे मोठे कार्यक्रम करून घेणं आणि आपल्याच खिशातला पैसा त्या कार्यक्रमांना वापरणं हेच चाललेलं आहे. तुम्ही आता टीव्हीवर सगळीकडे बघत असाल, सगळे मोठे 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 कार्यक्रम सगळे चाललेले असतील, पण हा पैसा तुमचा हक्काचा आहे, म्हणजे त्याच्यासाठी त्यांच्याकडे, म्हणजे एक उदाहरण सांगते, आता या ज्या काय नवीन योजना किंवा आता 1-1.5 महिन्याने निवडणुका नाही, या निवडणुकीच्या तोंडावर तुम्हाला कशा प्रलोभनं देता येतील याच्यासाठी शासनाने 250 कोटी रुपये फक्त ऍडव्हर्टाईजवर, म्हणजे प्रचार प्रसारसाठी 250 कोटी रुपये आपला हक्काचा पैसा सरकार फक्त प्रचारात प्रसारासाठी खर्च करणार आहे. तुमच्या माझ्यासाठी पैसा नाहीये त्यांच्याकडे, किंवा तुमच्या गोरगरीब लोकांना साधा हे पैसा द्यायला पैसा नाही, घरकुलासाठी तुम्ही किती ओरडले तर पैसा द्यायला नाही त्यांच्याकडे, पण त्यांच्याकडे प्रचार प्रसार करायला 250 कोटी.
अरे, कुठे कुठे ऍडव्हर्टाईज पाहता तुम्ही? आता पाहिली तर कुठे कुठे ऍडव्हर्टाईज करून ठेवलेली आहे त्यांनी. त्यांचे स्वतःचे फोटो उभे करतात, त्याच्यावरती सांगता आम्ही पहा काय काम केलं. अरे, पण गोरगरीब लोकांची हाय खाताना काही सरकार येणार नाही तुमचं, किती ते हाय खाल्ली तर. कारण हाय गरिबाची इतकी लागते ना, तर ते पूर्णच होते, कारण गरीबाचे आशीर्वादही तेवढेच कामात पडतात आणि गरिबाची हाय तेवढीच जोरात लागते. हा आतापर्यंतचा महाराष्ट्रात सगळ्यांनी बघितलेलंच आहे. गरिबाची हाय कधी घेऊ नका, गरिबाचे घ्यायचे असतात ते आशीर्वादच घेतले गेले पाहिजे. तुमच्या सगळ्यांसाठीचा हा लढा कायम आहे आणि हाच अजून 8 दिवसाच्या आत जर हा पैसा मिळाला नाही तर येत्या 20 तारखेला आपण संपूर्ण मुक्ताईनगर विधानसभेचा आंदोलन, लाक्षणिक एक दिवसीय आंदोलन आपण याच ठिकाणी इथेच बसून संपूर्ण मतदारसंघ उपोषण करेल आणि ह्या झोपलेल्या सरकारला उपोषणाच्या माध्यमातून, शांततेच्या मार्गातून आपण त्यांना जाग आणण्याचा प्रयत्न करू. जोपर्यंत तुमचे अधिकाराचे, हक्काचे पैसे तुम्हाला शासन देणार नाही, तोपर्यंत आम्ही तुमच्यासाठी लढत राहू, एवढंच सांगते. आणि या सरकारला जर जाग आलीच नाही तर 1.5च महिना राहिलाय, मोजून 30 दिवस सरकारचे आणि नंतर पुढचे 15-20 दिवस निवडणुकीचे. मग आपल्याला काय करायचं ते आपण बरोबर करायचं आणि तसं मग झोपलेल्या सरकारला जागा करायचं तर चांगलाच मार्ग आहे डॉक्टर आपल्याकडे, तर तो मार्ग येणारच आहे. महाविकास आघाडीचं सरकार येणारच आहे. हे काळ्या दगडावरची रेष आहे, लिहून घेता तुम्ही लिहून घ्या. आणि आपल्या सरकारमध्ये आपण योग्य ते आपल्या सगळ्या लोकांसाठी जे जे चांगलं असणार आहे ते सगळे निर्णय घेण्यासाठी आपण बांधील आहोतच. धन्यवाद.